गुड मॉर्निंग मित्रांनो. आल्याबरोबर गाडीवर पाणी वगैरे मारून साफ वगैरे करून झाल्याच्या नंतर आता मी निघालो ड्युटीला. इकडे एक गाडी आहे, ही आहे बघा. आपापली गाडी आल्यावर पेशंट, गच्च गर्दी. इकडं खड्डा आहे.
आलो का धोंडा मागून?
आता बघ की तू मजा बघ. ते ट्रकवाला थोडं पुढं आणलं तर गाडी त्याची खाली दबते आहे. आणि हे बसवाला एकदम कटाकटी टायर आहे याचं. पुढं घेतलं तर काय खरं नाही, ह्याची बी गॅरंटी नाही, ह्याची बी गॅरंटी नाही. मोठ्या गाड्यावाल्याचे असलेच प्रॉब्लेम असतात. ह्याच्या मागं अजून आयुष्य आहे.
लवकर.
कुणीकडे चान्स नाही ह्याला.
हे जरा पुढे घ्यावं काय ट्रॅक्टरवालं, ट्रकवालं.
तेच वाटाले.
धोंडा.
बघ.
गॅप एवढं मोठं आहे तरी निघणार याला काय?
कुठलं गॅप एवढं मोठं आहे बघ तिथं ते. मग.
असं लोड देऊन थांबल्यावर डास.
येताना हे असं असतं का? एवढ्या गाड्या या ही बसवाला लई ताप दिला आज भयानक. लग्नाला जावं आणि आज लग्नच आहे, चांगलं मुहूर्त जाईपर्यंत ही बसवाला काढणं गेले. जावा लग्नाला.
लग्नाला बसमध्ये आलो.
लग्नाला लग्नाला बसमध्ये. काय करावं बाबा?
अहो, नंतर पण येऊन पडतो.
ये. आत्ताच बसमध्ये बसलो होतो लग्नाला जायचं म्हणून. कंडक्टरनं ड्रायव्हर मॅडमने हाकलून लावले हो का, चालत चालावून. कसलं लग्न अन काय, आता इकडं जाऊन खाऊन येतो. ला ला ला. फॅनच्या हवा घेत बसला बाबा, थंडगार आहे, लय अवघड आहे.
तर हे बघा, ॲम्ब्युलन्ससाठी खास जागा. काही ॲम्ब्युलन्स इकडे उभारतात, काही तिकडे. हे धोबीघाट आहे आणि आपल्या गाड्या इकडे. कसं हॉस्पिटल आपलं.